हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये श्रीसुक्तमला फार महत्त्व आहे. प्रत्येक हिंदू व्यक्तीला श्रीसुक्तम माहितीच आहे आणि जर त्याला रोज हे वाचायला किंवा ऐकायला जमत नसेल तर कमीत कमी दिवाळीच्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी तरी हे कमीत कमी ऐकलं जातं, म्हणजे वाचलं जातंच. ओके, आज ना मी तुम्हाला पूर्ण श्रीसुक्तम समजून सांगणार आहे किंवा ना श्रीसुक्तमची सुरुवात सांगणार आहे. आज मी तुम्हाला श्रीसुक्तमची एंडिंग सांगणार आहे आणि त्या एंडिंगमध्ये खूप काही अर्थ दडलेला आहे. पण आपण फक्त वाचायचं किंवा ऐकायचं म्हणून ऐकतो किंवा लक्ष्मीला खुश करण्यासाठी, प्राप्त करण्यासाठी हे श्रीसुक्तमचा पाठ केला जातो हे सगळ्यांना माहिती आहे. पण आज त्याचा आपण मिनिंगही समजून घेऊ, कारण की कोणती गोष्ट आपण का करतो याच्या पाठीमागचा आपल्याला अर्थसुद्धा कळायला पाहिजे. आणि जर तुम्हाला याचं मिनिंग समजायचं असेल तर प्लीज माझी ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओके, आता श्रीसुक्तमची आपण एंडिंग बघूया. एंडिंग काय आहे? श्री वर्चस्वम आयुष्वम आरोग्यम अविधाछो पभमान्यम मय्यते धान्यम धनम पशुबहुपुत्र लाभम शतसंवत्सरम दीर्घ आयुम इति श्रीसुक्तम समाप्तम. ही काय आहे श्रीसुक्तमची एंडिंग. आता याच्यामध्ये काय दिलेलं आहे की आपलं वर्चस्व, वर्चस्व म्हणजे मोठेपणा, पण तो मोठेपणा आल्यानंतर आपल्याला गर्व नको यायला. ओके, आयुष्य, आपल्याला दीर्घ आयुष्य मिळो, आपल्याला आरोग्यही मिळो, फक्त दीर्घ आयुष्यच नको, नाही तर सारखं आजारी राहायचं, जगायचं 100 वर्ष पण सारखं आजारी पडत पडत त्यालाही काही अर्थ नाही आहे. आरोग्यही त्याच्यासोबत असलं पाहिजे. धान्य, धान्य म्हणजे आपल्या घरात पुरेसं अन्न असलं पाहिजे, अन्नधान्याचा साठा असला पाहिजे, जेणेकरून आपण किंवा आपली मुलं, आपलं संसार आपलं कधी उपाशी नको राहायला. ओके, धन, धन म्हणजे संपत्ती, पैसा जो दर महिन्याचा पगार येतो, संपत्ती येते, आपल्या बिझनेसमधून जी काही संपत्ती येते ते. आणि पशु, पशु म्हणजे ॲनिमल्स, आणि पुत्र, पुत्र म्हणजे आपले मुलं बाळं. हे सगळं आपल्याला काय मिळो, जास्त मिळो आणि दीर्घ आयुष्य आपल्याकडे टिको, हे यासाठी आपण काय करत असतो, श्रीसुक्तमचा पाठ करत असतो. ओके, आता म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हे करत असतो. मग लक्ष्मी म्हणजे काय की नुसती लक्ष्मी म्हणजे पैसाच नव्हे, तर लक्ष्मी म्हणजे आपलं वर्चस्व पण, म्हणजे आपल्याकडे सत्ता पण असली पाहिजे, आपल्याकडे धान्य पण असलं पाहिजे, धन पण असलं पाहिजे, पुत्रही असले पाहिजे, त्याच्यानंतर आपल्याकडे आयुष्यही असलं पाहिजे आणि आरोग्यही असलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे जेव्हा मुबलक अवेलेबल असतात तेव्हा आपण सांगू शकतो, म्हणू शकतो की आमच्यावर लक्ष्मी माता प्रसन्न आहे. ओके, आता मी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येते, पैसा. कारण की आजकालच्या काळाची गरज आहे आणि पैसा जर ज्याच्याकडे असेल त्याच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी ॲटोमॅटिक अवेलेबल असूनच जातात, नसेल तरी ते अवेलेबल करता येतात. ओके, पण पैसा त्यासाठी सगळ्यात जास्त गरजेचा आहे. आता पैसा, पैसा म्हणजे आपल्या दर महिन्याचा जो पगार येतो किंवा आपल्या बिझनेसमधून आपली जी कमाई येते त्या गोष्टींना आपण पैसा म्हणतो किंवा लक्ष्मी म्हणत असतो.
पण तुम्ही पूर्वी कधी बघितलं होतं की ह्या सगळ्या गोष्टी आता ऑनलाईन झालेल्या, पण पूर्वी कॅशमध्ये यायच्या. आणि जेव्हा कॅशमध्ये जो महिन्याचा पगार यायचा किंवा बिझनेसमॅनला जो कॅशमध्ये प्रॉफिट व्हायचा, ते काय करायचे, ते देवापुढे ठेवायचे. कमीत कमी 1 तास, 2 तास किंवा थोडा वेळ तरी देवापुढे ठेवून नंतर लगेच उचलून घ्यायचे. पण आजकाल आपण ऑनलाईनमध्ये कमीत कमी मोबाईल तर ठेवा ना, मोबाईल तर तुम्ही ठेवू शकतात ना, की भगवंता हे तुझ्यामुळे आलं आहे रे माझ्याकडे, नाहीतर माझी ही लायकी नाहीच आहे, तुझ्यामुळे मी हे उभं केलं आहे किंवा तुझ्यामुळे हा पैसा माझ्याकडे आलेला आहे, म्हणून देवाचे आभार मानण्यासाठी देवाजवळ तुम्ही थोडा वेळ तर हे पैसे ठेवू शकतात ना. मग आता पैशांच्या स्वरूपात तुमच्याकडे नाही, पण चेकबुक आहे, ATM card आहे, मोबाईल आहे, ते तर तुम्ही 5 मिनटं देवापुढे ठेवून की देवा आज माझा पगार झाला आहे, तो या मोबाईलमध्ये किंवा ATMमध्ये किंवा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आहे, तर ते मी तुझ्या पुढे समर्पित करते. कमीत कमी एवढं तर बोलू शकतात ना. तो तेव्हा ती लक्ष्मी, तो पैसा काय बनवू शकतो, लक्ष्मी बनवू शकतो. ओके. आता दुसरी गोष्ट, जो पैसा आलेला आहे आपल्याकडे तो पैसा गोरगरिबांसाठी किंवा आपल्या नातेवाईकांच्या अडीअडचणीसाठी जेव्हा उपयोगात येतो ना, तेव्हा तो पैसा लक्ष्मी बनतो. ओके. मग त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करा, पैसा स्वरूपात सुद्धा, जेवढी होईल तेवढी. मी म्हणत नाही की पूर्ण पैसा दुसऱ्यांसाठीच खर्च करा, पण जेव्हा समोरच्याला खूप अडचण असते त्यावेळी आपण तो पैसा, आपला जो पगार आहे, आपला जो पैसा आहे, आपली जी संपत्ती आहे ती दुसऱ्यांसाठी उपयोगात आणलीच गेली पाहिजे, तेव्हा तो पैसा लक्ष्मी बनत असतो. ओके. आणि आता तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, आपण दर महिन्याला जो पगार येतो तो पूर्णच्या पूर्ण जर पगार आपण खर्चून टाकत असू तर ती लक्ष्मी असते का हो? नाही. त्या पगारामधून जर आपण काही थोडी तरी सेविंग करत असू ना, तर तेव्हा आपण म्हणू शकतो की यस, माझ्याकडे लक्ष्मी आहे. कारण की आपल्याला पैसा सेविंगसुद्धा करता आला पाहिजे. नाहीतर मग आपण पैसा किंमत नसल्यासारखा जर पूर्ण पैसा आपण उधळून टाकू असू किंवा आपला पूर्ण पैसा जर खर्च होत असेल तर आपल्याकडे लक्ष्मी नाहीच आहे. मग याचा अर्थ आपल्याकडे लक्ष्मी नाहीच आहे. जर आपल्याकडे पैसा टिकत असेल, महिन्याच्या शेवटीसुद्धा जर आपल्याकडे दुसरा पगार होत जर आपल्याकडे पैसा सेविंग झालेला आहे, बॅलन्स झालेला आहे, तर आपण म्हणू की यस, माझ्याकडे लक्ष्मी आहे, माझ्याकडे लक्ष्मी टिकली आणि माझ्याकडे लक्ष्मी स्थिर झाली. आणि ह्या गोष्टी जर तुम्हाला माझ्या पटत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. कारण की पैसा हा पैसा नसतो, पैसा ही लक्ष्मी असते, पण त्या लक्ष्मीला आपल्याला कन्वर्ट करता आलं पाहिजे, पैशातून लक्ष्मीला कन्वर्ट करता आलं पाहिजे. Thank you so much.